कामशेत पवनानगर मार्गे आपण अ, चिखलसे पाटीवर अ, उतरायचे आहे. कमान आहे, त्या कमानीतून आपल्याला चिखलसे गावात जायचं आहे. कामशेतपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर चिखलसे हे गाव आहे. सह्याद्री प पर्वतरांगेमध्ये वसलेल्या अ, बौरखिंडीजवळ अ, नजदीक असलेलं चिखलसे गाव आणि या चिखलसे अ, गावाच्या अ, पठारावर अनुमाई माता मंदिर अ, हे आहे. अ, तरी आपण या जानूबाई माता मंदिराकडे जाणार आहोत. जानूबाई माता मंदिर हे चिखलसे गावाचे अ, ग्रामदैवत आहे. चिखलसे गावाकडे जाताना रस्त्यामध्ये आपणास असे अ, छोटे मोठे अ, धबधबे आपणा दृष्टीस येतात. अ, मित्रांनो, पावसाळ्यात तुम्ही आलात तर इकडचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. पूर्वी पाणी व्यवस्था नव्हती, त्यावेळेस अ, या विहिरीद्वारे अ, गावास पाणी पुरवठा होत असे. ही चिखलसे गावात आपण अ, सरळ रस्त्याने जायचं आहे. आपण चिखलसे गावामध्ये आलो आहे आणि चिखलसे गावातून आपण आता सरळ आणि पुढे जाणार आहोत. चिखलसे गावामध्ये आल्यानंतर आपणास अ, एक फलक लागतो. त्या फलकावर तुम्हाला अ, चिखलसे गावातून जाणारे रस्ते आणि आई जानूबाई मंदिर याचा अ, बाण दाखवला आहे. त्या दिशेने आपल्याला सरळ गावाकडे जायचं आहे. चिखलसे गावातून अ, बाहेर पडल्यानंतर मा मशानभूमीपासून अ, सरळ आपल्याला पुढे जायचे आहे. जानूबाई मंदिराच्या रस्त्यावर आपल्याला आई मरीमाता देवस्थान चिखलसे हे छोटं मंदिर लागते. या मंदिरपासूनच अ, सरळ आपल्याला अ, कच्च्या रस्त्याने पुढे जायचं आहे. मरीमाता मंदिरात दर्शन घेऊन आपण या कच्च्या रस्त्याने जानूबाई मंदिराकडे चाललो आहोत. इथे दोन कच्चे रस्ते आहे, पण आपल्याला उजवीकडून जायचं आहे. पुण्याहून किंवा मुंबईहून जानूबाई माता मंदिराच्या ट्रेकसाठी तुम्ही अ, कामशेतपर्यंत अ, ट्रेन किंवा लोकलनी येऊ शकता. अ, कामशेतवरनं आपणास अ, एस टी महामंडळाची बस आहे, नाहीतर तुम्ही स्वतःच्या गाडीने चिखलसे गावापर्यंत येऊ शकता. चिखलसे गावानंतर आपणास गाडीस पुढे नेता येणार नाही, गाडी पार्क करून ट्रेक करत जावं लागतं आहे. मावळ तालुक्यामध्ये धुवाधार पाऊस असतो आणि या पावसामुळे तसंच डोंगरामधील रस्ता असल्यामुळे पावसाने पूर्ण धुपून गेलेला आहे. नमस्कार मंडळी, आज आपण आजचा ट्रेक करणार आहोत चिखलसे मावळ. या चिखलसे मावळ गावामधील ग्रामदैवत आई जानूबाई मंदिर चिखलसे मावळ हा ट्रेक आपण आज करणार आहोत. तरी चला मित्रांनो, माझ्याबरोबर आई जानूबाई मंदिर ट्रेकसाठी. सह्याद्री पर्वतरांगेतील पवन मावळ येथील बोरखिंडीजवळ असलेला हा जानूबाई मंदिराचा जो डोंगररांग आहे त्यामध्ये ही जानुबाई वसली आहे. तरी आजच्या ट्रेकसाठी आपण नवरात्रीनिमित्त चाललो आहे, तरी आपणही माझ्याबरोबर चला.
जागा आहे रे.
ते आता इथं वरच्या टप्प्यावर थांबलेत आहे.
इथलं आपण उठल्यानंतर तिकड.
जानुआई माता डोंगर रांगेवर आपल्याला या वरच्या टप्प्यातून म्हणजे व वडगाव तळेगावपासून संपूर्ण जो भाग आहे हा दृष्टीस पडतो. तसंच नाणे मावळ आणि आंदर मावळचाही काही भाग आपल्या दृष्टिक्षेपात येतो. हा मी तुम्हाला दाखवतो, हा कामशेत चिखलसे वगैरे परिसर आहे. तसंच आपल्याला इकडे बाथराशी डोंगर, बाथराशी डोंगरच्या पाठीमागील भाग म्हणजे विसापूर किल्ला, तसंच पवन मावळचा बराचसा भाग दिसतोय बघा. आपला पावना लेक दिसतोय, मोरगिरी किल्ला आणि तुंग स्पष्टपणे दिसतोय. तसंच आपल्याला इकडं या जानुआई डोंगरावरनं तिकोना फोर्ट म्हणजे तिकोना किल्लाही आपल्याला स- संपूर्ण दिसतोय आणि पवनामाईचं जे न नदीपात्र आहे ते एकदम स्पष्टपणे आपल्याला दिसतंय. तसंच आपल्याला एक्सप्रेस हायवेचा इथून काही भाग दृष्टीस पडतोय. त्याचप्रमाणे आपल्याला पवन मावळ जो पुढील भाग आहे तोही आपल्याला दृष्टिक्षेपात येतोय. असा हा जानू आई माता मंदिर चा डोंगर आहे आणि ह्या जानुआई माता डोंगरावर तुम्ही अवश्य या, एकदा जानुआई मंदिराला अवश्य भेट द्या आणि आपल्या या डोंगरावरील जो विहंगमय ना नजारा आहे एकदा आपल्या नजरेत भरवा. तुम्हाला इकडे पावसाळ्यात आलात तर आणखीच तुम्हाला निसर्ग सौंदर्य पाहावयास मिळेल. जानुआई मंदिर डोंगरावर आपण आलो, आईचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन डोंगराच्या वरच्या भागात आपण
सह्याद्री पर्वतातील वातावरण, येथील पाऊस, येथील डोंगर दऱ्या, येथील वातावरण हे सर्व अनुभवायचं असेल ना तर तुम्ही एकदा नक्की जानुबाई मंदिराला व्हिजिट द्या. सहपरिवार या, सहपरिवार येऊन येथील पावसाचा आनंद लुटा आणि येथील निसर्ग सौंदर्य डोळे भरून पहा. तुम्ही निश्चित तुम्हाला समाधान वाटल्याशिवाय राहणार नाही.
जानुआई मंदिरामध्ये चिखलसे गावातील महिला महिलांनी काही देवीची गाणी म्हटली, ते आपण तुम्हाला दाखवणार आहे.
तू ग सोन्याच्या कमानीत.
सोन्याच्या कमानीत तू ग सोन्याच्या कमानीत.
दुसरी माझी वही मी तर गायली आळसात.
दुसरी माझी वही म्याच गायली आळसात.
दुसरी माझी वही मी तर गायली आळसात.
दुसरी माझी वही म्याच गायली आळसात.
गायली आळसात बिग गायली आळसात.
गायली आळसात मी ग गायली आळसात.
आई ग जानूबाई तू ग सोन्याच्या कळसात.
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 सोन्याच्या कळसात तू ग सोन्याच्या कळसात.
सोन्याच्या कळसात तू ग सोन्याच्या कळसात.
तिसर तिसरी माझी वाई तुझ्या वाटती तांबडी माती.
तिसरी माझी वही तुझ्या वाटेला तांबडी माती.
वाटती तांबडी माती तू ग वाटती तांबडी माती.
वाटची तांबडी माती तुझ्या वाटची तांबडी माती.
अग तुझ्या घराच्या नाला बाळ माझा राती.
तुझ्या दर्शनाला बाळ माझा अर्ध्या राती.
तुझ्या घराच्या नाला बाळ माझा राती.
तुझ्या दर्शनाला बाळ माझा अर्ध्या राती. माझा अर्ध्या राती बाळ माझा अर्ध्या राती.
चौथी माझी वाई तुझी वाटती तांबडी.
तुझी माझी वही तुझी वाटची तांबडी.
वाटती तांबडी तुझी वाटती तांबडी.
वाटची तांबडी तुझी वाटची तांबडी.
तुझ्या राख्या बाळायाची माझ्या वाट भगताची पाती.
बाळायाची माझ्या वाट भगताची पाती.
भगताची पाती वाट भगताची पाती.
भगताची पाती वाट भगताची पाती.
पाचवी माझी वाई तुझ्या पायरीला स्वान.
पाचवी माझी वही तुझ्या पायरीला स्वान.
पायरीला स्वान तुझ्या पायरीला स्वान.
पायरीला स्वान तुझ्या पायरीला स्वान.
तुझ्या दर्शनाला बाळ माझं पहिलवान.
तुझ्या दर्शनाला बाळ माझं पहिलवान.
माझं पहिलवान बाळ माझं पहिलवान.
माझं पहिलवान बाळ माझं पहिलवान.
साई माझी वाई तुझ्या पायरीला मोती,
साई माझी वई तुझ्या पायरीला मोती.
तुझ्या दर्शनाला बाळ माझ गणपती,
तुझ्या दर्शनाला बाळ माझ गणपती.
सताई माझी वाई तू ग करेच्या लायला,
सताई माझी वई तू तर कड्याच्या लाडला,
करेच्या लायला तू ग करेच्या लायला,
कड्याच्या लाडला तू ग कड्याच्या लाडला.
बाळाला माझ्या सुख तुझ्या सावलीला,
बाळायला माझ्या सुख तुझ्या सावलीला,
तुझ्या सावलीला सुख तुझ्या सावलीला,
तुझ्या सावलीला
लीला सुख तुझ्या सावलीला. गार डोंगराची आवन बायला सोसना गारवा.
गार डोंगराची आवन बायला सोसना गारवा.
माहितीये का म्हणणं? गार डोंगराची आवन बायला
डोंगराची आवन बायला सोसना गारवा.
गार डोंगराची आवान बायला.
बायला सोसना गारवा.
हळद कुंकू घेऊन या ती जानूबाईला नऊ किती.
हळद कुंकू घेऊन याती जानूबाईला नऊ किती.
हळद कुंकू घेऊन या ती जानूबाईला नऊ किती.
हळद कुंकू घेऊन याती जानूबाईला नऊ किती.
आणि गार डोंगराची आवन बायला सोसना गारवा.
गार डोंगराचे आवन बायला सोसना गारवा.
गार डोंगराची आवन बायला सोसना गारवा.
गार पहिला जाऊ चला ग खन नारळाने आईची वटी भरा ग. जानूबाईला जाऊ चला ग खन नारळाने आईची वटी भरा ग. जानूबाईला जायला वागण्या रवील, जानूबाईला जायला वागण्या रवील, वागण्या रवील आम्हा आईने सोडविल, वागण्या रवील जानूबाईने सोडविल. जानूबाईला जाऊ चला ग खन नारळाने आईची वटी भरा ग. जानूबाईला जाऊ चला ग खन नारळाने आईची वटी भरा ग. जानूबाईला जातानी सरपण्या रवील, जानूबाईला जातानी सपन्या रवील, सापाने अडविल आमच्या आईने सोडविल, सापाने अडविल जानूबाईनी सोडविल. जानूबाईला जाऊ चला ग, कन नारळाने आईची वटी भरा ग. जानूबाईला जाऊ चला ग, कन नारळाने आईची वटी भरा ग. भरदारी चालवायचा जरीचा पदर, भरदारी चालवायचा जरीचा पदर. बसली पालखी मध्ये आईच्या वाजता गजर, बसली पालखी मध्ये आईच्या वाजता गजर. जानूबाईला जाऊ चला ग, कन नारळाने आईची वटी भरा ग. जानूबाईला जाऊ चला ग, कन नारळाने आईची वटी भरा ग.
जानूबाई मंदिर हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. आपणास व्हिडिओ आवडल्यास मावळ शक्ती या यूट्यूबला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.